साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आठवडे बाजाराला सुरक्षित ठिकाणी जागा देण्यात यावी यासाठी आरपीआय पक्षाच्या वतीनं नगर परिषदेला निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये म्हटलं आहे की नगर परिषदेच्या हलगर्जीपणामुळे चांदवड मनमाड राज्य महामार्गावरती शेतकऱ्यांना जीव मुठीमध्ये घेऊन हा चांदवड आठवडे बाजारासाठी बसावा लागतंय. तसेच गावामधील नागरिकांना जीव मुठीमध्ये घेऊन बाजार करावा लागतो. सध्या आठवडे बाजार हा चांदवड मनमाड राज्य मार्गावरती आहे, त्यामुळे रोड आणि अवजड वाहनं या ठिकाणी जात आहेत, त्यामुळे कोणतीही जीवितहानी या ठिकाणी होऊ शकते. बाजार स्थळाची पाहणी करताना आरपीआय आठवले गटाचे ताराचंद अहिरे, चांदवड देवळा विधानसभा अध्यक्ष तसेच चांदवड तालुका अध्यक्ष महावीर संकलेचा यांच्याकडून चांदवड नगर परिषदेला इशारा देण्यात येत आहे की तात्काळ आठवडे बाजाराला सुरक्षित ठिकाणी जागा देण्यात यावी, अन्यथा आरपीआय पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.